नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी स्वातंत्र्य दिनानिमित्त अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्त्याची वितरणासाठी हालचाली सुरू झालेली आहे. तर मग हा हप्ता कधीपर्यंत मिळणार या संदर्भात आपण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की pm kisan योजनेचा 20वा हप्ता 2 ऑगस्ट रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला. तेव्हापासून 4 ते 5 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झाले. मग मित्रांनो, ज्यावेळेस नमो शेतकरी योजनेसाठी लाभार्थी यादी काढायची असते मित्रांनो, मग तेव्हापासून मग pm kisan योजनेचा जो हप्ता वितरित करण्यात आलेला आहे त्या संदर्भातली यादी आता maharashtra शासनाकडे आलेली आहे. कारण की नमो शेतकरी योजनेचे जे काही शेतकरी आहेत ते सर्व शेतकरी pm kisan योजनेतील लाभार्थी असतात. मग pm kisan योजनेची ही यादी आल्यामुळे आता maharashtra शासनाच्या हालचाली सुरू झालेल्या आहे. त्यामुळे लवकरच आता त्या संदर्भातला GR वितरित करण्याची येणार आहे. शासनाच्या हालचाली वाढलेल्या आहेत, कारण की सर्व जेवढे लाभार्थी आहेत ते लाभार्थ्यांची संख्या निश्चित झालेली आहे आणि त्या संख्येनुसार किती निधी हा नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्यासाठी द्यायचा हे ठरलेले आहे. मग त्यामुळे आता हा निधी लवकरच या ठिकाणी वाटप होणार आहे, कारण की त्या संदर्भातली फाईल आता अर्थ विभागाकडे गेल्यानंतर अर्थमंत्री त्यावर मंजुरी देतील आणि ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित करायचे ते ठरवले जाईल. लवकरच हे पैसे आता जमा होणार आहे. त्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या pm kisan Samman Nidhi योजनेप्रमाणे शेतकऱ्यांसाठी एक आर्थिक मदत देणारी योजना असून या योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे हा आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वार्षिक 6,000 रुपयांचा निधी जमा केला जातो. या योजनेचा 7वा हप्ता वितरित होण्यास काही प्रमाणात विलंब झालेला आहे, ज्यामुळे अनेक शेतकरी हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. उपलब्ध माहितीनुसार या हप्त्याचे वितरण अंदाजे 22 ऑगस्टपर्यंत होण्याची शक्यता आहे. शासनाकडून निधी वितरित करण्याचा GR जारी झाल्यावर अधिकृत तारीख जाहीर केली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी अधिकृत घोषणेची प्रतीक्षा करावी अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर मग मित्रांनो, या योजनेसाठी कोण पात्र आहे? तर या योजनेसाठी पात्रता निकष सोपे आहेत. जे शेतकरी pm kisan Samman Nidhi योजनेसाठी पात्र आहेत तेच नमो महासन्मान निधी योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यामुळे जर तुम्ही pm kisan योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्ही आपोआपच नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरता. मित्रांनो, मग तुम्हाला आता येणार आहे किंवा नाही तर त्या संदर्भात आता आपल्याला कळणार आहे. तुम्ही तुमचा लाभार्थी स्टेटस ऑनलाईन तपासू शकता. यासाठी तुम्ही नमो शेतकरीच्या पोर्टलवर जायचं आहे. त्या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तिथे तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून OTP द्वारे तुम्ही तुमच्या पात्रतेची माहिती घेऊ शकता. तसेच हप्त्याची स्थिती पाहू शकता, म्हणजे स्टेटस बघू शकता.
तसेच PFMS पोर्टलवर जाऊन तुमच्या पेमेंटचे FTO म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर स्टेटस देखील तपासू शकता. आता या ठिकाणी FTO तपासला असता त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या स्टेटसला FTO हा जनरेट झालेला आहे. त्यामुळे आता मित्रांनो, याचा अर्थ की तुम्हाला FTO generate झाला म्हणजे पुढील हे जे काही 7वा हप्ता आहे तो आता लवकरच या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो, ज्यामुळे पेमेंटची प्रक्रिया कुठल्या टप्प्यावर आहे हे आपल्याला समजते. मग त्या FTOवरून तुम्हाला माहिती कळणार आहे की तुमचा FTO त्या ठिकाणी काय सांगत आहे. तर त्या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही तपासू शकता, स्टेटस तपासू शकता. तर मग मित्रांनो, 22 ऑगस्टपर्यंत या ठिकाणी ही नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतात. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तरी मित्रांनो, आणखी काही नवीन अपडेट आली, GR आला तर लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.